बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज मंदिरातून दिंडी सोहळ्यात शेकडो भाविक सहभागी. देवळा तालुक्यातील गिरणारे येथील बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज मंदिरातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र गिरणारे ते मायंबा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे पायी पदयात्रेचे प्रस्थान झाले. धर्मबीज निमित्त निघणाऱ्या पायी दिंडी सोहळ्यात शेकडो भाविक सहभागी झाले होते. श्री मच्छिंद्रनाथ महाराजांचे समाधीस्थळ असलेल्या मायंबा, जिल्हा बीड येथे धर्मबीज निमित्त मोठा उत्सव असतो. गिरणारे येथील ओम चैतन्य बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज देवस्थानचे गुरुवर्य नंदन खैरनार सर यांच्या मार्गदर्शनाखाली व नाथ भक्तांच्या सहकार्याने गेल्या 2 वर्षापासून पदयात्रेस सुरुवात झाली आहे. त्यात यावर्षी भाविकांची लक्षणीय वाढ झाली आहे. 10 दिवसात 195 किलोमीटरचे अंतर कापत मनमाड, येवला, वैजापूर, वडगाव फाटा, गंगापूर, काळेगाव, नेवासा फाटा, मोरगव्हाण, सावरगाव अशा ठिकाणी भेट देत सदर दिंडी वृद्धेश्वराचे दर्शन घेऊन धर्मबीजला मायंबा येथे पोहोचते. पदयात्रेस निरोप देण्यासाठी गिरणारे गावातील व परिसरातील महिला, ग्रामस्थ तसेच नाथ भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
अश्रू आलय गोरखदादाच्या नैनी, अश्रू आलय गोरखदादाच्या नैनी, अश्रू आलय. बाळ हा म्हणे गाऊ दे मला पुन्हा, शनी बाळ हा म्हणे गाऊ दे मला पुन्हा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.